Welcome to my vlog.
काय ना चांगली.
नमस्कार मंडळी, लाईफस्टाईल विथ गार्गी या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता आम्ही आहोत कर्जतला. कर्जतवरून आम्ही जातोय पनवेल. पनवेलवरून आमचा कोकणचा प्रवास चालू होईल. मग तुम्हाला आम्ही दाखवू मध्ये मध्ये. आता ब एस टी पकडू आणि मग जाऊ पनवेल स्टेशनला. आता आम्ही एस टीमध्ये बसलोय आणि चाललो पनवेल. अरे एका
पोचलो आम्ही फायनल.
आता आम्ही आलो कर्जतला आणि आता आम्ही ट्रॅव्हल्स साठी जातोय पनवेल. नाही, कर्जतला नाही, पनवेलला आलोय. पनवेलला आलोय. आता आम्ही चाललो ट्रॅव्हल्स पकडायला. चला तर मग भेटूया. आता आम्ही ट्रॅव्हल्समध्ये आलेलो आहे, दत्त ट्रॅव्हल्स.
हो हो हो.
दत्त ट्रॅव्हल्समध्ये आता आम्ही आमच्या सीटवर
न दहा एल नऊ एल म्हणजे हीच आहे.
हीच आहे रे.
वरची यू.
मस्त आमचा आता हा बेडरूम आहे. ए लाईट लाव.
कुठे आहे?
तिला थंडी लागतेय. थंडी लागते म्हणून ती ब्लँकेट घेऊन झोपली सुद्धा आणि एसी माझ्याकडे करून ठेवली.
थंडी तर लागते. आता बरं वाटतं.
आता थोड्या वेळाने आम्ही बस थांबली की आम्ही जेवायला उतरू. कुठे थांबते माहित नाहीये.
Pen pen.
आता आम्ही जेवणासाठी थांबलेलो आहोत. अर्धा अर्ध्या तासासाठी गाडी थांबते आहे आणि आता आम्ही आहोत पेनला. आणि आता जेवू आणि मग आम्ही आता वॉशरूमला आलेलो. <laughs> जेवण आम्ही आता झोपायची तयारी करू. गावाकडे जाण्याचा प्रवास आमचा चालू होईल. ट्रॅव्हल्स उभ्या आहेत सगळ्या. आपली कोणती ट्रॅव्हल आहे? दत्त, श्री दत्त
हे चल ते.
बोलवत आहे. दत्त साई. झाले अर्धा तास. Good morning everyone. आता आम्ही पोहोचलोय Kankavli ला. बस आता रिक्षाची वाट बघतोय.
आता आम्ही जाऊ तिच्या घरी, ती आमच्या इथे. छान असा आमचा आता पनवेल टू Kankavli असा प्रवास झालेला आहे. आता आम्ही रिक्षा करून घरी जाऊ आणि मग घरी गेल्यावर मस्त फ्रेश होऊ, चहा घेऊ आणि थोडा आराम करू. आणि गावी आल्यावर खूप भारी वाटतं. घरासमोर जर सकाळी अशी वाहती नदी दिसली आणि सगळीकडे हिरवंगार असेल तर किती छान वाटतं बघायला. खूप गावी आल्यावर तर सगळ्यांनाच आवडतं, खूप छान वाटतंय. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. परत एकदा भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye.
Like, share and subscribe कीजिए.